इगतपुरी तालुक्यातील पूर्व भागात झालेल्या ढकफुटी सदृश पावसामुळे परिसरातील शेतकऱ्यांच्या पिकाचे व पशुधनाचे मोठ्या प्रमाणात नुकसान इगतपुरी तालुक्यातील पूर्व भागात ऑगस्ट रोजी ढगफुटी सदृश पावसामुळे परिसरातील शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून या पुराच्या पाण्यात गायी व म्हशी इत्यादी जनावरे वाहून गेले आहेत याची दखल घेत सह्याद्री युवा मंच सिन्नरचे युवा नेते उदय सांगळे यांनी टाकेद व परिसरातील नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भेट दिली असता संबंधित विभागातील अधिकाऱ्यांनी पंचनामा केलेला नसल्याची माहिती मिळाली याबाबत युवा नेते उदय सांगळे यांनी संबंधित अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर पंचनामा करून घ्यावा तसेच मागील वर्षी झालेल्या नुकसानीची अद्याप भरपाई मिळाली नसल्याने ती नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी अशा सूचना त्यांनी दिल्या याबाबत या त्वरित पंचनामे व नुकसान भरपाई न मिळाल्यास उदय सांगळे व त्यांचे शिष्टमंडळ तहसीलदारांना नुकसान भरपाई संदर्भात निवेदन देणार आहेत काल सोनुशी गावामध्ये प्रचंड अशी अतिवृष्टी झाली ढगफुटी सारखा प्रकार झाला आणि या पावसामध्ये आपल्या शेतकरी बांधवांचं फार मोठं असं नुकसान आहे एक उभं पीक डोळ्यासमोर हे वाहून गेलेलं आहे शेतीचे नुकसान झाली आणि म्हणून मी माननीय तहसीलदार साहेब कलेक्टर साहेब यांनाही आता आम्ही निवेदन देणार आहोत की मागच्याही काळामध्ये शेतकरी बांधवांच्या नुकसानी झाल्या परंतु कुणीही त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही मागचीही नुकसान भरपाई आली नाही काल परवा देखील आता फार मोठी नुकसान झाली डोळ्यासमोर उभं पीक वाहून गेलेलं आहे आणि याचीसुद्धा दखल अद्याप शासनाने घेतलेली नाही खरं म्हणजे प्रशासनाच्या लोकांनी इथं इता येऊन निदान पंचनामा करणं त्या पंचनाम्याची शेतकरी बांधवांची दखल घेणं आणि त्यांना दिलासा देणं हे खरं म्हणजे प्रशासनाचं काम आहे हे तालुक्याच्या ह्या मतदारसंघाच्या लोकप्रतिनिधीचं काम आहे परंतु अद्यापपर्यंत इथं कोणीही अधिकारी आला नाही तर या संदर्भात आम्ही सर्वजण आता मान्य तहसीलदार आणि कलेक्टर यांना त्या ठिकाणी निवेदन देणार आहे या निमित्ताने मी एवढंच आवाहन करेन की या शेतकरी बांधवांना दिलासा देण्यासाठी इथं आपण आलं पाहिजे त्यांचे पसंदा पंचनामे केले पाहिजे आणि ती नुकसान भरपाई ही त्यांना तातडीने दिलं पाहिजे हे आव्हान या निमित्ताने मी करतो महाराष्ट्र माझा न्यूज प्रतिनिधी भागीरथ आतकरी